कसे आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कौल लावून काय तुमची समस्या बघायची असेल, जर तुम्हाला तुमची समस्या जाणून घ्यायची असेल, समस्या म्हणजेच की तुमच्या अंगात असलेले वारेविषयी समस्या असो, चेड्या गोट्यांविषयी समस्या असो, करणी भानामतीविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला बघायची असेल, देवादिकांविषयी जर तुम्हाला बघायचं असेल, कौल घेऊन बघायचं असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे आणि काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा. अन्यथा नसला केला तरी चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, अशी गुपित माहिती सांगणारं सत्यावर रिसर्च करून अभ्यास करून वाडवडीदाऱ्या माणसांकडून, आमच्या गुरूंकडून, पुजाऱ्यांकडून व शस्त्रावर फिरून व ग्रंथातून पुराणातून माहिती काढून ती माहिती खरी आहे का नाही हे पडताळण्यासाठी अनुभव करून आम्ही तुम्हाला सांगत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिले नाही पाहिजे आणि तुमची कुठेही फसवणूक झाली नाही पाहिजे म्हणून आम्ही तुम्हाला सांगत असतो आणि तुमच्या डोक्यामध्ये प्रकाशाचा दिवा लावण्याचं काम आम्ही करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला आवडत असेल व्हिडिओ तर लाईक पण करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. शेअर ह्याच्यासाठी करा मित्रांनो, कारण ज्ञानानं ज्ञान वाढतं हे मात्र लक्षात ठेवा. यूट्यूब आज आहे उद्या नाही सांगता येत नाही, पण ज्ञान एकदा घेतलेलं मात्र मिटवू शकत नसतात, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यासाठी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, जर तुम्हाला माहितीपूर्वक भेटली तर लिंक इतरांनाही शेअर करायचं मात्र विसरू नका. आजचा टॉपिक तुम्हाला कळला असेल मित्रांनो, अंगात वारे येते पण काही दिसत नाही, काहीच कळत नाही. काही जणांचे रिक्वायरमेंट असे असतात, काही जणांनी मॅसेज केले तर काही जणांनी मला फोन लावून देखील विचारलं, दादा अंगात तर येते पण पुढचं मला काय दिसत नाही, असं वाटतंय की नाचावं, नाचल्यानंतर असं वाटतंय कधी मानपान दिलं आणि कधी देवी गेली तेच कळले नाही. कधी कधी तर रडू येतंय, कधी कधी तर विचित्र वाटतंय, कधी कधी वाटतंय की मी स्वतःहूनच अशी विनाकारण करत आहे असं वाटतंय, कधी कधी वाटतं माझ्या अंगात हा देवच प्रकार नाही आहे, उगाच मी असे करत आहे. कधी कधी वाटतंय मला की मी दवाखान्यातच जावावं, पण दवाखान्यात गेल्यानंतर रिपोर्ट देखील नॉर्मल आहेत, मेडिटेशनच्या गोळ्या घेतल्या तरी पण मला काही फरक पडत नाही. काय काय लोकांची ही रिक्वायरमेंट असते. काय काय लोक म्हणतात एवढं देवधर्म करते, जप करते, तप करते, ध्यान करते, तरी सुद्धा मला देवाचा साक्षात्कार नाही, वारा आल्यावर पुढचं मला काहीच दिसत नाही, असे काय काहींची रिक्वायरमेंट असते. काय काय जणांचे प्रश्न आहेत, ह्याच प्रश्नावर उत्तर घेऊन मी आलेलो आहे मित्रांनो. का बरं तुम्हाला असं होत असेल तर व्हिडिओ हा संपूर्णपणे बघा. संपूर्णपणे बघितल्यानंतरच तुम्हाला व्हिडिओ काय आहे व कशासाठी मी बोलत आहे, माझे शब्द काय आहेत हे तुम्हाला कळणार आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्णपणे बघा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. अंगात वारे येते पण काही दिसत नाही. तर मित्रांनो, ज्या टायमाला तुमच्या अंगात वारे असते, जसे की कोणाला काळूबाईचे असेल, येरमाळची येडाई असेल, तुळजापूरची अंबाबाई असेल, सप्तशृंगी माता असेल, कुठलीही आदिमाया आदिशक्तीचा वारा असेल, तुकाई देवी असेल, रमाई देवी असेल, जगाई देवी असेल, अशा अनेक प्रकारचे देवी दिक्कांचा जर तुम्हाला वारा येत असेल गेनमाळ करायच्या अगोदर सगळं काही दिसतं काय त्यांना, म्हणजेच की त्यांच्या अंगात एक वेगळी ऊर्जा निर्माण झालेली असते. ते ऊर्जामुळं काय काय लोकांना ते दिसत असतं, पण काही अडथळे असतात म्हणून काही कामं होत नसतात बघा. त्याच्यामुळे काही लोक काय करतात की बाबा काही अडथळ्यामुळे गेनमाळ करतात, त्याच्यानंतर त्यांची दृष्टीच जाते, मग पुढचं काही दिसत नाही, अचानक वेगळंपणा होतं, लालसरपणा येतो, कधी कधी वाटतं देवपूजा नको करायला. गेनमाळ झाल्यावर लोकांना असं वाटतं की गेनमाळ केल्यानंतर माझी परिस्थिती सुधरेल, मी लय श्रीमंत होईल, मला फक्त देवी पैसाच देईल, मला फक्त आराधना देईल, देवी मला एखाद्याला मी सराफ जरी दिला, जेव्हा एखाद्याला मी सांगितलं जा रे तुझं काम होऊन जाईल, तर त्याचं लगेच काम होईल. म्हणून काही काही लोक गेनमाळ करत असतात आणि देवीची गेनमाळ केल्यानंतर काही काही जणांच्या शक्त्या देखील निघून जातात, हे स्वतः मी अनुभवलेलं आहे. तर मग असं का बरं होत असेल? तर मित्रांनो, ज्या टायमाला तुमची गेनमाळ गुरु हा करत असतो त्या टायमाला तुम्ही हे गुरुच्या तत्वामध्ये आलेले असतात, म्हणजेच की त्यांच्या मेळ्यामध्ये आलेले असतात, अंबाबाईच्या आराध्यामध्ये तुम्ही आलेला असतात व इतर देवांच्या पंथांमध्ये तुम्ही आलेला असतात. पण काही जणांना देवातनं आपल्याला जे अंगात आलेलं आहे हे नेमकं कशासाठी आलं असेल, काय कारणभूत आला असेल, पैसा पाणी कमवण्यासाठी आला असेल का, एखाद्याला लुबाडण्यासाठी आला असेल का, का आपल्याला दिशा दाखवण्यासाठी देव आला आहे का, हे लोक समजूनच घेत नसतात. त्याच्या नावाखाली काय काय लोक बाजार मांडतात, कोण कोण गुरुवर्य होऊन बसलेले आहेत, त्याला गुचा अर्थ देखील माहीत नाही, माळपरडीचा अर्थ देखील माहीत नाही, ते देखील लोक आज गुरु होऊन बसलेले आहेत आणि लोकांच्या गेनमाळ घालतात. तशी परंपरा चालवली आहे. म्हणजे की एका मेंढराला आपण सांगितलं, त्याला रस्ता दाखवला, हाड हाड केलं, छव छव केलं, तो जातो, चारा खातो, येतो, घरी बसतो. तसंच काही लोकांची बुद्धी तशी झालेली आहे, म्हणजेच की गुरु आपल्याला ज्या मार्गाने दाखवतो, जसं जमाना चालेल त्या जमान्याच्या मागं जातोय. पण एखादा ग्रंथ, एखादं पुराण, एखादं शास्त्र, एखादं विज्ञान किंवा एखादं मित्रांनो बायोग्राफी हे आपण कधी वाचलीच नाही, देवाला कधी आपण समजून घेतलेलंच नाहीये. फक्त धन दौलतसाठी, पैशा पाण्यासाठी आपण देव देह घेत असतो. काय काय चांदीच्या मूर्त्या घेतात, काय काय पंचधातूंच्या मूर्त्या घेतात, कोण कोण बाडू स्वरूपाच्या स्वरूपमध्ये घेतं, कोण लाकडी स्वरूपामध्ये घेत असताना देवीची आराधना करत असतो, कारण आपण भोळेच आहेत. मित्रांनो, आपण भोळे आहेत पण आपले विचार भोळे नसावेत हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे आपण कर्माने भोळेच राहावेत. गरिबाला भाकर द्यावी, पाण्यामधल्या मासांना चारा द्यावा, गायला चारा द्यावा, भुक्याला भूक जाणावी, अशा आपण पवित्र आपलं मन निर्मल पाहिजे मित्रांनो, तेव्हाच देवाचा साक्षात खरा आपल्याला घडू शकतो. श्री कालीपुत्र कालीभक्त म्हणू शकतो मी त्यांना, श्री श्री रामकृष्ण परमहंस यांची कधी बायोग्राफी वाचा, यांची कधी पुस्तकं वाचा. आध्यात्मिक काय आहे, देवीचा साक्षात्कार कसा करावा, देवीला नामस्मरण करून ध्यानामध्ये कसं लीन व्हावं देवीचं, या पुस्तकामध्ये सगळी काही माहिती दिलेली आहे. श्री रामकृष्ण परमहंस म्हणतात, तुमच्यामध्येच देव आहे, तुमच्यामध्येच राक्षस आहे, तुमच्यामध्येच सगळं आहे, पण त्यांना योग्य प्रमाणे बाहेर काढायचं काम हे तुमच्या हातात असतं. जर तुम्ही वाईट मार्गाने गेले की राक्षस मुख हातात लागतो, जर ईश्वराच्या मागे की तुम्ही गेले तर तुमच्या हाती ईश्वरच लागतो. मग येणारे काही अडथळ्या देखील असतात, त्या अडथळ्याला मागं सारून आपण पुढे गेलं पाहिजे.
या सृष्टीमध्ये आपण जगलं पाहिजे, देवामध्ये काय आहे ते आपण बघितलं पाहिजे. काय काय लोक म्हणतात फक्त कर्मकांडमध्ये आपले लोक फसत चाललेले आहेत की अंगात वारं आलं की मला दृष्टीच नाहीये. मित्रांनो, धावजी पाटलाच्या अंगामध्ये कधी वारं येत होतं का? गोजे बाबा मांगीर साहेबांच्या अंगामध्ये कधी वारं येत होतं का? स्वतः स्वयंभू काळ भैरवनाथाच्या अंगात कधी वारं येत होतं का? ते तर देवरूपी अवतार होते, त्यांचं तर सोडाच. पण अंबाबाईचे असे किती तर भक्त होऊन गेले जे साक्षात अंबाबाई त्यांच्यापाशी जेवून खात जात होते, त्यांना साक्षात तिनं दर्शन दिलं, त्यांना साक्षात हे ब्रह्मज्ञान देऊन गेली की ब्रह्मज्ञान म्हणजे काय हे देखील मी व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे नेक्स्ट टॉपिकमध्ये. ब्रह्मज्ञान दिले, देव कशातही सांगून गेलं, आई जगदंबा त्यांच्यासमोर येऊन जेवून गेले, असे भक्त देखील येऊन गेले. पण त्यांच्या अंगामध्ये कधी दिवे आलेले तुम्ही ऐकलं आहे का? हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, तुमच्या आत्म्याला विचारतो. नाही, त्यांनी दिवी अंगात यावं म्हणून कधी भक्ती केली नाही, त्यांनी पैसा पाणी भेटावं म्हणून कधी भक्ती केली नाही. त्यांनी भक्ती ह्यासाठी केली की मला तुझा चमत्कार घडू दे, मी ह्या ध्येय घेतलेला आहे, मनुष्यरूपी माझा अवतार आहे, या अवताराला ह्या आत्म्यासोबत मिलन होऊ दे. नेमकं मी ह्या जगामध्ये जन्माला आलो हे कशासाठी आलेलो आहे? मस्त पैसा पाणी कमवणारे देखील मित्रांनो मनामध्ये विचार आहेत तरी सुखी नाही आहेत. आज सतरा वर्षाचा पोराला बीपी होतोय, डायबिटीज होतोय, हार्ट अटॅक येतोय. अहो जन्माला यायच्या अगोदरच काळेच नसते, एखादा डोळा नसते. हे कर्म झाले आपले, कर्मभूमीमध्ये आपण अडकलेलो आहे, चक्रभूमीमध्ये आपण अडकलेलो आहे. पण कधीही देवा भक्तांच्या अंगामध्ये कधी आलेलं तुम्ही ऐकलं नसेल. अंगात येणे म्हणजे आई साहेबांची मित्रांनो वेगळी ऊर्जा, वेगळी ऊर्जा येणे, तिच्या गणांची ऊर्जा येणे, साक्षात आई येणे हे नव्हे, साक्षात अंबाबाई येणे किंवा साक्षात काळूबाई येणे हे नव्हे. तर मित्रांनो तुम्ही तिची भक्ती करावं, तिचा भक्त काय आहे, मी काय आहे जगाला सांगावं, म्हणून तुमच्या अंगात वारं येत असता आणि तुम्हाला ते कळत नाही. फक्त तुम्ही पैसा मागताय. गुरुकडे गेलं माझी गेनमाळ झाली पाहिजे, माझ्याकडे पैसा आला पाहिजे, माझ्याकडे गाडी आली पाहिजे, आता देव आला म्हणजे की मीच देव झाले. काय काय लोकांना असं वाटू लागतं. मित्रांनो तुमचा हे आत्मा, तुम्ही शरीर टाकताय, तुमचा आत्मा कधीही मरत नाही, तो अमरच आहे मित्रांनो, तो भटकतच असतो. जर त्याला चांगली दिशा दिली तर तो मित्रांनो चौसष्ट हजार लाख युनी भटकण्यापेक्षा डायरेक्ट मानवी रूपामध्ये जातो. पण त्याला योग्य दिशा नाही भेटली तर मग तुमच्या चक्रव्यूह चालूच आहे. मग माशाचा जन्म झाला, परत मृत्यू, मुंगीचा जन्म झाला, परत मृत्यू, मग असं करत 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 तुम्हाला हे मनुष्य अवतार भेटतो. आणि मनुष्य अवतार आपण घालवतो कशाला? खऱ्या परमात्म्याला आपण बघत नाही, आपण कर्मकांडमध्ये फसत चाललेलो आहे. ह्याच्यामधून बाहेर कसं निघावं, खऱ्या परमात्म्याला कसं भेटावं, त्याच्या ध्यानामध्ये कसं लीन व्हावं, भक्ती कशी करावी. भक्तीमध्ये मित्रांनो मागितलं नाही पाहिजे, भक्तीमध्ये काही मागू नका, देणारी ती साक्षात देवी आहे, ती आदिमाया आदी शक्ती आहे. तिला काय पाहिजे काय नाही, ज्ञान पाहिजे, संस्कृत काय काय पाहिजे, पुस्तकी ज्ञान पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, काय दिसलं पाहिजे काय नाही, ब्रह्म कुठं आहे काय देव कुठं आहे, सगळं सांगणारी ती आदिमाया आदी शक्ती आहे. तिला आधी पहिला प्रसन्न तरी करा, या कर्मकांडामधून बाहेर निघा. काय का लोक लोक म्हणतात मला समोर देव दिसला पाहिजे. अरे एवढं पवित्र झाला का तुम्ही? संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या कधी अंगात येत होतं का? नव्हतं येत. पण ह्यांच्या अंगामध्ये, ह्यांच्या रगा रगामध्ये विठ्ठल होता.
तसंच मित्रांनो सुरूलच्या धावजी पाटलाच्या रगा रगामध्ये महाकाली माता तारेचं नाव होतं, म्हणून त्यांना सुद्धा आज देवाची पदवी भेटलेली आहे. आज त्यांना देव म्हणून अख्खं मित्रांनो भारत त्यांच्या दर्शनासाठी येत असतात. अख्ख्या भारतामधनं लोक येतात. बंगालमध्ये गेलं तरी बाबांची मूर्ती आहे, बंगालमध्ये विदेशी लोक देखील येतात, त्यांच्या चरणामध्ये झुकतात. आणि महाराष्ट्रामधले जितके बी आहेत तेवढे ह्या बाबाच्या म्हणजे सुरूरवाल्या बाबाच्या, मशानवाल्याच्या बाबाच्या पाया पडतात. त्यांचे कर्म चांगले होते मित्रांनो, त्यांनी खरा परमात्मा जाणला. तुम्ही खरा परमात्मा अजून जाणलेला नाहीये. अहो गुरु गुरु तत्व राहिलेलं नाही, गुरुचं तत्व गुरूंना माहित नाही. गुरु काय करतात तर एखाद्या शिष्यांसोबत संभोग करतात, शिष्याला म्हणतात तू ह्या मार्गाने जा, शिष्यांसोबत झोपतात. इसली देखील भाषा वापरतो मी, त्याच्याबद्दल मी स्वारी आहे, मी क्षमा प्राप्ती आहे. त्याची मन दुखलं असेल तर मी क्षमा प्राप्ती आहे, पण असं हे किस्सा घडत आहे. अहो गुरु लाख लाख शिष्य झाले, पण खरं ज्ञान, खरा परमात्मा, खरी काळूबाई, खरी अंबाबाई, खरी सप्तशृंगी माता, खरे नवनाथ दत्तात्रय महाराज अजून कुणी दाखवू शकलेले नाहीयेत. फक्त हे करा ते करा, पैसा पाणी लुबडायचं. अहो नदी वाहत असते बघा, नदी सगळे नदी वाहून वाहून समुद्रामध्ये विलीन होते. समुद्र किती मोठा अखंड आहे, पण कधी तुम्हाला समुद्र दाखवला का कोणी? नाही दाखवलं. असंच आहे मित्रांनो, तुम्ही भटकताय, तुम्ही कुठं तर थांबलं पाहिजे. अहो मस्त तुमच्याकडे गाडी आहे, जमला आहे, बंगला आहे, पण तुम्ही खुश आहेत का? तुमच्या मनाला एकदा विचारा. मस्त मी देवाची पूजा करते, आराधना करते, सगळं काय करते, पण मनातनं मी खुश आहे का? नाही आहे. उद्याच्याला कोणी काय बोलले की ह्याच्या चाडा लावते, मी कोणाचं काय बोलले की ह्याच्या चाडा लावते, पण माझा आत्मा ही थिर नाही. मग आत्म्याला कसं थिर करावं या परमात्म्यानं सांगितलेलं आहे, या काळूबाईच्या रूपाने सांगितलं, पण आम्ही ते घेतलं नाही. आम्ही जे काय नाही घ्यायचं ते आम्ही घेतलं, बरोबर ना? जे काय आम्ही घ्यायचं नाही ते आम्ही घेतलं आणि आम्ही फक्त देवाच्या नावाखाली ढोंग केला. तर मग जर तुमच्या अंगामध्ये वारे असेल मित्रांनो, माझ्या बहिणींनो, जर तुमच्या अंगामध्ये वारे असेल, मग तुमचं दृष्टी दिसत नसेल तर नाराज होऊ नका, कायच करू नका. जर तुम्हाला कोणी बांधला असेल, शेवटी कर्मकांड आहे, हे जादू आहे एक प्रकारची. कोण बांधते कोण खोलते, तुम्ही हे चक्रव्यूहमध्ये नका अडकू. तुम्ही ध्यान करा, त्या मांढरच्या काळूबाईचा ध्यान करा, क्रीमचा मंत्र बोला, बीज मंत्रापासून सुरुवात करा, ध्यान काळूबाईचा ध्यान करा. जरी तुमच्यामध्ये किती संकट आले, कितीही मागं लागून संकट आले, मला देवाचा साक्षात्कार करायचा आहे, मन निर्मळ करून करा. असं करा की मित्रांनो काहीतरी मला पाहिजे म्हणून करू नका. श्री कालीपुत्र परमहंस देखील म्हणतात, काय पाहिजे म्हणून देवाकडे जाऊ नका, मला देवच पाहिजे म्हणून जावा. देव खरा तुम्हाला पावणार आहे, तेव्हा तुम्हाला खरा देव दिसणार आहे. असे किती तर मित्रांनो त्यांचे कालीपुत्र कृष्ण परमहंसचे किती तर शिष्य होऊन गेले. विवेकानंद यांनी देखील प्रश्न केले, रामकृष्ण पर यांनी प्रश्न केले विवेकानंद स्वामींनी की देव आहे का, देव कुठं आहे, काय आहे. तेव्हा मित्रांनो या संतांनी म्हणजेच की मित्रांनो श्री परमहंस यांनी विवेकानंद स्वामी यांना खरा परमात्मा दाखवला आणि त्यांची जिंदगी बदलून टाकली. तेव्हापासून ते मित्रांनो मनुष्य नाही राहिले, ते विचित्र झाले, वेगळे झाले, संत झाले मित्रांनो. त्यांच्या मनामध्ये जेवढे प्रश्न उत्पत्ती होत होते ते एकही प्रश्न परत त्यांनी कोणाला करू शकले नाहीत. फक्त मित्रांनो त्यांनी कर्मकांड म्हणजेच की चांगले ध्येय करून गेले, विचार चांगले बोलून गेले. असे भेटायला देखील मित्रांनो नशीब लागतं. त्यांच्या विचारांचे आज पुस्तक आहेत, आम्ही त्यांचे विचार घेत नाही मित्रांनो. त्यांचे विचार घेतले पाहिजे, त्यांना वाचलं पाहिजे, त्यांना जाणलं पाहिजे, तेव्हाच मित्रांनो आपली काली, काळूबाई किंवा आदिमायादी शक्तीमधलं कुठलंही रूप असो, मळाई असो, कुठलीही देवी असो, कुठलाही परमात्मा असो मित्रांनो, हे तुम्हाला भेटणार आहे.
गळ.
ह्याचा साक्षात्कार तुम्हाला होणार आहे. तुम्ही या कर्मकांडामध्ये फसू नका. जर तुम्हाला काही पुढचं दिसत नसेल किंवा तुम्हाला असं वाटतं की मला दिसावं, तर मित्रांनो एक विधी सांगत आहे जे की तुमच्यासाठी चांगलं. एवढं काय मी सांगितलं मित्रांनो, एक प्रकारचं पुस्तकी ज्ञान मी तुम्हाला दिलेलं आहे, जे मी आता दिलेलं आहे ते आत्तापर्यंत. पण मित्रांनो हे पुस्तकी ज्ञान हे वाचून मी तुम्हाला दिलेलं आहे, मी जाणून तुम्हाला गेलेलं आहे, प्रत्यक्ष मी मानलेलं आहे, जाणलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. जरी सुद्धा जर तुमची नेत्र बंद केले असेल, देवाचा साक्षात्कार होत नसला तर मंत्र जप करा. मंत्राची दिशा योग्य प्रमाणे पाहिजे. जसे की काळूबाईचा बीज मंत्र जपत असाल तर पूर्वी दिशा तुम्हाला योग्य आहे किंवा दक्षिण दिशा योग्य आहे, कारण दक्षिणेश्वर काली हे दक्षिण भागामध्ये आहे मित्रांनो. काली माता म्हणजेच की काळूबाई. तुम्ही माळ जप केला तर चालेल. दहा मिनिटं देवीचं ध्यान करा. ध्यान मुद्रा देखील बघा कुठले पाहिजे, जसे की प्रत्येक मुद्रा आहे, विष्णू मुद्रा आहे, शिवमुद्रा आहे, त्याच्यानंतर दुर्गा मुद्रा आहे, असे भरपूर मुद्रा. एक मुद्रा घ्या मित्रांनो, आसन घ्या मित्रांनो, योग आसन घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो उशीचं आसन घ्या. आसन हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, दिशा महत्त्वाची आहे. एक अगरबत्ती लावा आणि दहा मिनिटं शुद्ध अंघोळे करून घराभोवती गोमूत्र टाकून सगळीकडने मित्रांनो एक नारळ, एक लिंबू, त्याच्यानंतर काळे तीळ घ्या, काळे मिरे घ्या. पहिला देवघरावरून तुमच्या अंगावरून ओवाळून तीन रस्त्याला टाकून द्या. त्याच्यानंतर सुरुवात करा एक्केचाळीस दिवसाची किंवा तीस दिवसाचे संकल्प घ्या. मांढरच्या काळूबाईला जावा डोंगरावर, जर जाणं होत नसेल तर फोटो असेल घरामध्ये तर फोटोला मंगळाच्या वेळी प्रार्थना करा, आई साहेब मी तुझा ध्यान करत आहे, मला तुझा साक्षात्कार घडू दे, मी हे मोह मायापासून लांब आहे, जेवढं काय मला तू सांगितलं कार्य करत राहील. जसं की पोरांना सांभाळणं असो, नवऱ्याचा फर्ज असो, काय करायचं असेल, किंवा बायकोचा काय फर्ज असो नवऱ्यानं करावा, नवऱ्याचा काय फर्ज असो नवऱ्यानं करावा, बायकोनं करावं, हे फर्ज बोलून आईसाहेबांना विनंती करायची, तुझा साक्षात्कार होऊ दे, मला तुझ्याकडनं काय नकोय, फक्त मला तुझा साक्षात्कार होऊ दे म्हणून एक्केचाळीस दिवस काय असेल ते अनुष्ठान करा मित्रांनो आणि ध्यान करा.
ते.
एकशे आठ वेळा काळूबाईचा किंवा महाकालीचा बीज मंत्र जपा. ज्या ईश्वराला तुम्ही मानता, अंबाबाईला मानताय, सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरणत्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, हे जर मंत्र जप केला, अंबाबाईचा कुठलाही मंत्र जप करा, आदिमायादी कुठलीही असो देव असो, त्यांचा बीज मंत्र, आसन झालं, दिशा झाली, मुद्रा झाली, त्याच्यानंतर योग आच आठील योग असेल ते योग करून तुम्ही हे करू शकता. आणि पवित्र तुमचं ध्येय आणि पवित्र मन पाहिजे, कुठलीही प-, मनामध्ये तुमच्या लालच नकोय. एक्केचाळीस दिवसा ब्रह्मचार्याचं पालन करून जर ह्या गोष्टी तुम्ही केल्या मित्रांनो तर तुम्हाला तुमची नेत्र देखील खुलतील मित्रांनो. त्याच्यानंतर खरा परमात्मा काय आहे, खरी काळूबाई काय आहे, खरा काय देव आहे, खरा काय आहे हे तुम्हाला कळणार आहे मित्रांनो. हे करत असताना जनावर जेवढे पण असतील, पशुपक्षी असतील किंवा मानवरूपी मानव, एखाद्याला भूक लागली असेल, एखाद्याला काय दान करायचं असेल, शंभर टक्के दान धर्म करा. एक्केचाळीस दिवसाची ही साधना मी सांगत आहे, ती साधना योग्य प्रमाणे करा. बीज मंत्र ओम काळेश्वरी देवे नमः, ओम काळेश्वरी नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणा किंवा कुठलाही बीज मंत्र असेल जे तुमच्या गुरूंनी किंवा मंदिरमध्ये गेल्यावर ते बीज मंत्र लिहिलेला असतो त्या बीज मंत्राचा उपयोग करून तुम्ही तुमच्या अर्चनामध्ये आणि मंत्रामध्ये घेऊ शकता. माळ कुठली घेता हे पण महत्त्वाचे आहे. रुद्राक्ष तर माळ घ्या, स्फटिकची माळ घ्या, ना लाल मुंग्याची माळ जरी घेतली तरी चालेल मित्रांनो. तुमच्या योग्य अनुसार स्फटिकची माळ किंवा रुद्राक्षाची माळ मी बेस्ट समजतोय. दोन माळ तुम्ही घ्या. समोर मित्रांनो ज्या टायमाला तुम्ही हे प्रार्थना करत असाल कुलदेवताला हात जोडा, बाकीच्या इतर देवतांना हात जोडा आणि देवीला प्रार्थना करा. आई म्हणावं मी आत्ता तर शिकत आहे, जे काय होणाऱ्या चुका असतील किंवा ध्यान भटकायचं असेल, ध्यान लागत नसेल तर माझं ध्यान लागावं आणि काही चुक्या झाल्या असेल तर मला पदरात घ्यावं. मी आता शिकतो आहे साहेब, जर मी ह्याच्यामध्ये ट्रेन झालो तर शंभर टक्के मी ह्याच्यावर खरा उतरेल म्हणून आई साहेबाला प्रार्थना करा. बघा कुठलीही गोष्ट घाबरून करू नका, काही चुक्या होत असतात. बघा शिकताना काही गोष्टी आईच्या पोटातून कोण शिकून येत नसतं मित्रांनो, बरोबर. ह्या जगात आल्यानंतर तो शिकत असतो. तर मी शिकत आहे म्हणून आईला प्रार्थना करा, कुळदेवताला प्रार्थना करा आणि काय असेल ते कुठल्याही देवाचं देवीचं असेल ते ध्यान करा. जे विष्णूंचा असेल, म ब्रह्मांचा असेल किंवा महादेवांचा असेल, देवी आदिमायादी शक्तीचे कुठल्याही रूपाचा असेल तिचा ध्यान करा. एक्केचाळीस दिवसाचं हे ध्यान करा, तुमची दृष्टी देखील तुम्हाला भेटणार आहे. कर्मकांडमध्ये अडकून बसवू नका. ह्यानं करणे केलेलं आहे, त्यांना भानामध्ये केलेलं आहे, ह्या गुरुने बांधलं, त्या गुरुने बांधलं, अहो त्याचे कर्म घाण आहेत त्या गुरुचे म्हणून तुम्हाला बांधलं. तुमचे कर्म जर चांगले आहेत म्हणून तुम्ही खरे उतरा ना. देवीला दाखवा की मी संकटातून पण वर येऊ शकते आणि तुझी सेवा मी करू शकते. पैशा पाण्यासाठी नाही ग माये, तुझ्या आशीर्वादासाठी मी तुझ्यासाठी झुंजू शकते. हे मनामध्ये निर्णय घ्या, घर करा आणि त्या आतून आत्म्यातून आतून आत्म्यातून त्या आई साहेबांना हाक मारा, बिना कुठच्या लालच ठेवून मनामध्ये. बघा ते परमेश्वर तुमच्या हाकेला धावतो. बाकीचं सगळं काय हो मोह माया आहे, जादू आहे एक प्रकारचा. आज हा मित्र नाही बोलला की तो मित्र रागाला जाणे, मोह माया आहे सगळे. तुम्ही नसल तर तुम्हाला काय करायचं तर श्री परमहंस काली भक्त त्यांचे ग्रंथ वाचा, विवेकानंदांचे जे लिहिलेले मित्रांनो काय असेल ते पुस्तकं वाचा, मेडिटेशनचे पुस्तकं वाचा, साधू संतांची ज्ञानेश्वरी वाचा, तुकाराम महाराजांचे काय बोल असतील ते वाचा, सत्संग जॉईन करा, सत्संगासोबत फिरा आणि हे जग काय आहे ते समजून घ्या, नंतर देवाची सेवा करा. हा कणाकणामध्ये मित्रांनो देव आहे, पण त्या कणामध्ये कसा आत्मा घालावा हे तुमच्या हातात असतं. दगडाला देखील सिंदूर लावलं आणि तुम्ही आतून हाक मारलं ते दगड देखील मित्रांनो पावतो तुम्हाला. मग हे पावण्यासाठी तुम्हाला आधी त्याच्यामध्ये जान ओतावं लागते, त्याच्यामध्ये आत्मा टाकावं लागतं. तसाच आत्मा टाकायचं काम कालीपुत्र म्हणतो मी त्यांना, मी त्यांना डायरेक्ट देवीचा पुत्रच म्हणतो मित्रांनो, ते म्हणजे स्त्री रामकृष्ण परमहंसने काली मातेला जागृत केलं दक्षिणेश्वर कालीला. अजून देखील इतिहास पुस्तक सांगतोय, ग्रंथ सांगतात. फक्त मूर्ती होती, त्या मूर्तीमध्ये जान कशी घातली, आत्मा कसा टाकला, त्या परमहंसने टाकला त्या कालीमध्ये आत्मा. मित्रांनो असे किती तर साधू संत येऊन गेले. अठराशे पंच्याहत्तर अठराशे सत्याहत्तर मधला हा इतिहास आहे. आत्ताचाच इतिहास आहे, जुना पण इतिहास नाही, एकोणीसशे सत्याहत्तर मधला इतिहास आहे मित्रांनो. हाच इतिहास मित्रांनो जपला पाहिजे, वाचला पाहिजे आणि मनामध्ये घेतला पाहिजे. खरी काली काय आहे एकदा तुम्ही परमहंसे मित्रांनो रामकृष्ण परमहंसचे एकदा पुस्तकं वाचा, तुम्हाला खरं काय आध्यात्मिक आहे हे मात्र कळेल मित्रांनो. त्याच्यानंतर असे भरपूर असे पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत, ते देखील वाचा मित्रांनो. त्याच्यामध्ये सगळं काही लिहिलेलं आहे, पण आपण ह्या गोष्टीच्या मागं लागू नका. आता तर तुम्हाला कळलं मित्रांनो की दृष्टी कशी आणायची, एक विधी देखील सांगितली, काय पुस्तकातलं ज्ञान देखील मी तुम्हाला सांगितलं. जर ह्या गोष्टी तुम्ही माझ्या ऐकून केल्यात, एक्केचाळीस दिवसाचं अनुष्ठान करून जर तुम्ही केलं तर तुमची दृष्टी देखील होईल, तुम्हाला खरा परमात्मा देखील कळेल. ज्याची देवाची सेवा करताय ते देव देखील तुमच्या हाकेला धावून, हे माझी गॅरंटी. फक्त काहीतरी पाहिजे म्हणून करू नका मित्रांनो. मला पैसा पाहिजे, मला धन पाहिजे. अहो धनी धनवान नाही राहिला, राजा भिकारी झाला, भिकारीचा राजा झाला, पण कधीही मनामध्ये त्यानं सुख त्याच्या मनामध्ये कधी लाभलं का त्याला? सुख नावाचे चित कधी त्याला लाभले का? कशामध्ये ते अडकत गेला? गौतम बुद्धाला वाचा, गौतम बुद्धांचे पुस्तकं वाचा, खरा गौतम बुद्ध काय आहे तुम्हाला कळन. मनामध्ये संकुष्ट आहे का? गौतम बुद्धाने सांगितलं शांतीचं प्रतीक मित्रांनो. कधी तुमच्या आत्म्याला शांत करून बघा, बघा हे जग तुम्हाला देवास्वरूप वाटेल मित्रांनो. कधी गौतम बुद्धाला बी वाचा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला शंभर टक्के इतरांना बी शेअर करा. जर तुमची दृष्टी कशी खोलायची ते देखील मी तुम्हाला सांगितलं. जर तुम्हाला काय अजून समस्या असेल, कोणाला काही कौल घेऊन बघायचं असेल, अडचणी बघायची असेल, आडापिडा जाणून घ्यायची असेल, चेडा बांधीचा प्रकार सोडलेला काय बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटे दिलेला ते आटे वाचा आणि मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया. आणि मित्रांनो कर्मकांडापासून खरंच सावधान पण राहा. असेच माझे तुम्हाला जागृत करण्यासाठी व्हिडिओ येत राहतील आणि मी तुम्हाला जागृत करत राहील. जोपर्यंत माझं ध्येय आहे तोपर्यंत मी तुम्हाला जागृत करण्याचं काम मी करत राहील. मित्रांनो कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भलं लिहायला विसरू नका. जर तुम्ही कुठल्या देवाची सेवा करत असाल त्या देवाचं चांग भलं उदं उद्या लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.